अहो, वटपौर्णिमा आल्या आता, शुक्रवारी वटपौर्णिमा आहे. आपल्या दुकानातली साडी घेतल्या खरं, त्याच्यावर मॅचिंग ज्वेलरी, सगळं मॅचिंग मॅचिंग करायला बायकांपेक्षा छान मी दिसायला पाहिजे सगळ्या बायकांमध्ये उठून. साडी पण कशी खुलून दिसायला पाहिजे की नाही उठून, त्यासाठी की नाही पैसे पाहिजे. आता जरा आज ऑक्साईडची ज्वेलरी आणावं म्हणायला लागले. ऑक्साईडची ज्वेलरी, ऑक्साईडचं नथचं खूप छान दिसेल मला. तुम्हाला वाटतंय की नाही हो तुमची बायको छान दिसावी, वटपौर्णिमेला सगळ्या बायकांमध्ये उठून दिसावी? आम्ही व्हिडिओ शूटिंग पण करणार आहे, सेल्फी काढणार आहे. मग तुम्हालाच पाठवतो की मी छान छान दिसायला हे करायला.
हम्म.
काय मी काय म्हणते लक्षात घ्या हो. हा, पैसे देणार ना? हा, जानूला पण चांगले कपडे घेतो त्या दिवशी, सोबत येते माझ्या, ती पण घालत्या. आणि भर सामान पण घ्यायचंय बाकीचं साहित्य पूजायचं. हो नाही, आपण दोघं पण जोडीनं, तुम्ही पण काय घालणार काय ट्रेडिशनल असं लुक करूया काय? तुम्हाला काय वाटतंय? छान असं दोघं पण. तुम्ही येणार माझ्या बरोबर पूजायला?
येणार की.
हा नाही, नको, तुम्ही नको, ते नाही दिसणार बरोबर, सगळ्या बायका असणार. येणार की कसलं काय म्हणता हो तुम्ही? हा, लगेच तोंड वाकडं करून पाडायला असं कोण बायकात येते वे?
माझं माझ्या बायकोवर लई प्रेम आहे ना.
होय होय, तर तर जणू दोरा घेऊन माझ्याऐवजी तुम्हीच फेऱ्या मारणार आहे वडाला. उलट्या मारशीला नाही?
फेऱ्या तिथं मारताना समज जर मी फेऱ्या मारायला गेलो तर तिथं अं, बाकीच्या पण बायका असणार की फेऱ्या.
हा हा, मला वाटलं बाकीची नवरा असतील म्हणा लागलायसा माझ्यासारखं.
माझ्या एवढं प्रेम कोण करत नाही ग बायकोवर.
हा होय, हम्म, तर तर कळतं की मला, लई पिरे मुत्तू चालले किती ते.
काय सांगू तुला. तिथं कसं सगळा तिथं कसं सगळ्या बायका असतात, त्या फेऱ्या मारत असतात,
हा मग,
छान छान साड्या घातलेल्या असतात, केसात
हा खरं नजर ही माझ्याकडेच पाहिजे, डोळं हे माझ्याकडेच पाहिजे. बायको कशी नेटानं पूजा करायला, कशी मनोभावे पूजा करायला, सात जन्म.
तुला कोणी ती वीक आणतो केसांचा एवढा केस लाव. आणि काय घातली ती कवितानं, हा गजरा डबल गजरा, केस केसांना गजरा गजरा.
काय म्हंटला काय?
आणि इथं इथं ते कुठला दागिना येते तुमचा, ते इथं शृंगारचा ते खडा एक इथं.
ते साडीवर चांगलं दिसत नाही हो.
आ मग आणि
बिंदली.
आणि तो हार एक होता कुठला,
अहो पैंजण पण काळं पडल्यात, छान पैंजण.
नवीन घ्यायचा आपण, नवीन घ्यायचा आपण.
आपण जाऊया शॉपिंगला दोघं.
मला वय मग मला सलवार कुर्ता, सलवार कुर्ता भगव्या कलरचा, त्याच्यावरती एम्ब्रॉयडरी बिम्ब्रॉयडरी केलेलं, डी अँड के लिहिलेलं.
वाव, मग तुम्ही काय एवढं नटालाय खरं?
मग माझ्या बायकोचा सण माझ्यासाठी आहे ना.
मी नटलेलं वेगळं. अहो तुम्ही साधं पांढरं घाला, कुडता जब्बा.
नाही नाही, मी सुद्धा नटून तटून येणार. तिथं आलेल्या प्रत्येक बहीण म्हटलं पाहिजे, काश मला पण ह्याच्यासारखा नवरा मिळाला असता.
असं कोण म्हणत नाही. तोंड बघा आरशात, कोणच म्हणणार नाही असं.
तोंडात काय आहे ग? तुझं सुख महत्वाचं, तुझा आनंद महत्वाचा, तुझ्यावर केलेलं मी प्रेम महत्वाचं.
ते पण बरंच आहे.
हा मग एवढं प्रेम करणारा आता नवरा जर दुसरं कोणाला पाहिजे असला तर काय मी काय नाही म्हणणार आहे?
आपण जगाला कशाला दाखवायला पाहिजे?
मी कुठं दाखवालो कोणाला?
आपण घरात प्रेम केलेलं वेगळं, फोटो काढून टाकलेलं वेगळं, कशाला जगासमोर जायचं?
लोकांना दिसतेच की. कसं आहे <clears throat> लोकांच्या, होय ते पण आहे, म्हणून तू लई नटू नकोस.
लय भाव मारते म्हणतात.
मी आहे
माझी गोष्ट वेगळी, बायका नुसतं नजराच ठेवून असत्या त्या. हिनं काय घातल्या, तिनं काय त्याच्या मॅचिंग घातल्या, हिनं कशी साडी घातल्या, तिनं कशी. त्यात आपला आईसाहेब वस्त्रम म्हणजे माझी साडी चांगलीच पाहिजे.
मला वय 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 ते कर तू. आणि एक लक्षात घे, सगळ्या बायका
अहो साडी चांगली असून उपयोग नाही, त्याच्यात मॅचिंग सगळं पाहिजे.
सगळ्या बायका तुला येऊन काय असं म्हणणार, वा किती छान साडी. नाही, काही लोकांनी तुला असं पण म्हटलं पाहिजे, काही बायकांनी, वा तुमचा नवरा किती छान हो, बघा की आमचा नवरा आमच्या संग आलाच नाही.
अहो पण तिथं वडाजवळ तुमचं काय काम? आणि बायका
हेच सांगालोय तुला पटवून, हेच तुला पटवून सांगालोय मी. ऐक मी काय सांगालोय, मी काय म्हणतोय, कुणाचा नवरा तिथे येत्यात, तुझा येणार, तुझा येणार.
नाही नवा.
लोक काय म्हणणार, बायका काय म्हणणार, बघा हो हिचा नवरा किती विचार प्रेम.
अहो पण तुम्हाला ऑड वाटायला नको का ते?
मला और काय वाटायचं, मला माझ्या बायकोच्या
आज सगळ्या बायकांमध्ये एकट्या बापाईचं काय काम?
माझ्या बायकोच्या प्रेमापुढं मी सगळं माझा मान पान घाण ठेवतो, पण मी येतो.
मग आपण असं करूया, इकडं अलीकडं छान वडाचं झाड आहे, तिथं कोणी येत बी नाही, आपण व्हिडिओ करूया.
इथं कोणी येत नाही, नको नको नको, इथे व्हिडिओ करूया, कर तिथं वाडाला, तिकडे जाऊया, चौकातच जायचं वाडाला. ग बस तू, मी हाय की तुला साडी, तुझ्या आईला साडीवरती डायमंड
हे बघा, मला काही कळत नाही असं समजू नका. हा दुधखुळी नाही मी. तुम्ही आणि तुमची ती चार टवाळकी कोपऱ्यावर बसतासा वडाच्या झाडाच्या तिथं, बायका बघत वटपौर्णिमेला बघतोय मी, हिनं काय घातल्या, तिनं काय घातल्या, ही कशी दिसत्या, ती कशी दिसत्या. बरं नजर असतात तुमच्या.
नजरा म्हणत नाहीत त्याला,
हा फक्त बायकोकडे बघायचं.
त्याला नजरा म्हणत नाहीत, तुलना. माझ्या बायकोसमोर ती किती फिक्की आहे, माझ्या बायकोसमोर तिचा स्वभाव किती फिक्की आहे.
पण आम्हाला नाही आवडत असली तुलना बिलना केलेली.
माझ्या बायकोचं कौतुक मी चार चौघात करायला मला लाज कशाची वाटायला पाहिजे?
हा माझं कौतुक कुठं असतंय?
मला कशाची लाज वाटायची काय गरज नाही.
कुठल्या कुठल्या भवान्यांची नावं घेऊन बोलत असतासा, कळत नाही असं वाटतंय का काय मला?
आठ जणांना कारने चिरडले.
हा, विषय बदलू नकासा. हा, बऱ्याच तुमचे कळल्यात गोष्टी मला.
राहुल गांधी खासदारकीचा राजीनामा देणार आहेत.
अहो बायको एवढ्या नेटानं पूजा करत्या, तुमचे आयुष्य वाढावं म्हणून पूजा करत्या, चांगला सण हाय, चांगलं आपण मस्तपैकी घरामध्ये हे करूया. हा, अजिबात पाऊल टाकायचं नाही घराच्या बाहेर, काय नाहीतर चार कामं जावा शॉपला आणि करा जावा, कळलं काय? यायचं नाही म्हणजे नाही.
नाही मी येणार ग, मला माझ्या बायकोचं देतो, तुला लागेल तेवढे पैसे देतो, करते तर मी येणार, कारण माझ्या बायकोचा
पैसे काढा पहिला तुम्ही. हा नाही नाही तुम्ही काय येऊ नका, मला लाज वाटेल उगाच काय तुमचं काय काम ते उगाच ओव्हर ऍक्टिंग केल्यागत ते.
नाही नाही तुला ओव्हर ऍक्टिंग नाही ग, बायकोचा रुतबा कसा दिसला पाहिजे, बायकोच्या दहशती खातीर, बायकोच्या प्रेमा खातीर नवरा तिथं येऊन थांबला, बायकोसोबत ताट धरून उभारला, वडा झाडाला चिटकून उभारतो मी.
हा अहो सगळी आपल्याकडेच बघत बसतील. अहो पण तुम्हालाच ऑकवर्ड होईल सगळ्या बायकांमध्ये.
मला नाही वाटत, मला कुठलं काय बायकोच्या प्रेमासाठी लाज आणि मान आणि पान सगळं घाण ठेवीन
काय नाही, हिचा नवरा सावळा आहे म्हणती.
म्हणू द्यात की मग सांगायचं विठ्ठलाचा अवतार आहे, श्रीकृष्णाचा अवतार आहे, सांगायचं आपण.
आणि तुमचं तिनं जाऊ दे, नको तुम्ही नका येऊ, मीच कशी.
तुला जमलं तर नाही, नाही तर मी कविता सांगत जाईन ना.
ए ही काय भाषा झाली बोलण्याची?
मग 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 प्रेमान सांगावं लागेल तुला, प्रेमान सांगावं लागेल तुला.
हा कोण कुठली ती? तिचं नावच कशाला काढतास हो?
कोण आहे ती
हा
तुझ्यासमोर की झाड की पत्ती.
हा
हा कसा आहे माझा रुबाब, ओ गो माझं ग ते पिल्लू. हा
पण तुम्ही नाही यायचं.
साडी
हे बघा असं करीन इथं कुंडी, त्या कुंडीत वडाचं झाड हाय, आणायचं सासूबाई बी त्याला पूजा करत्यात, आपण सगळे मिळून तिथं पूजा करूया.
होय डन डन डन.
हा छान मस्तपैकी, ठीक आहे. ओके.
गल्लीतल्या सगळ्या बायकांना आमच्या ते कुंडीला पूजाला बोलवतो, सण आहे म्हणून सांगतो.
त्याला पेलायचं नाही ते, त्या कुंडीला चार बायका, तीन बायका, दोन बायकाच बऱ्या.
उद्या झाड लावतो दारात, ह्या कडसनं त्या कडेपर्यंत सगळ्या बायकांना इथं बोलवतो आणि प्रत्येकीला एक एक आयरला तिला हिरवा चुडा, एक हिरवी साडी सगळं देतो त्यासनी.
छान.
काय येत नाही मग बायका बघतोच नटून थटून, आणि स्पर्धा लावणार, जी सगळ्यात जास्त नटून थटून येईल की नाही तिला पैठणी आईसाहेब वस्त्रमकडनं.
हम्म हम्म त्या इलेक्शनला उभं राहायचंय काय, नेता बनायचंय काय, व्हायचंय मग कशाला पाहिजे लय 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 पुढे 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 करायला?
सौंदर्य निसर्गानं
जाऊ दे ना, मीच जात नाही कुठं.
मीच आणत नाही साडी, मीच घेत नाही काय मॅचिंगचं.
ओके चल ठीक आहे. आता काय तुझ्या इच्छेपुढं मग मी येत नाही तिकडं.
राहतो आता साधी अशीच साडी घालून.
तुझ्या इच्छेपुढं माझं काय नाही.
इथंच हॉलमध्ये कुंडी आणतो, इथंच हॉलमध्ये पूजूया.
तू जास्त नटलीस, तू जास्त जर नटलीस तर मला यायची तिथे इच्छा नाही, तर काय मग माझी पण इच्छा नाही. मग तू काय नटू नये.
अहो मला पण वाटतंय ना चार चौघात बायकांमध्ये जावं, नटावं, मुरडावं, छानसा सण असतोय, आयुष्य तुमचं वाढावं म्हणून प्रार्थना करावी आणि भटजीच्या पाया पडावं, त्याला दक्षिणा द्यावी, छान सात जन्म असाच नवरा मिळू दे म्हणून बोलावं.
मग मला पण वाटतंय ना, मी पण चार चार एक काम कर, ट्रेडिशनल गेटअपच करायचा ना, भटजीचे कपडे मला दे, एक धोतर, मी येतो. दक्षिणा ते दक्षिणा बी सगळ्यांची गोळा होईल आणि मला बी चार बायकात राहायचं मान मिळेल.
नको, नावं ठेवतील सगळी.
तुला माझ्या येण्याचाच प्रॉब्लेम आहे तिथं. तुला वाटतंय चार चौघात बायकात जावं, सगळ्या बायकांच्यात बोलावं, करावं, राहावं, जरा स्तुती करून घ्यावी, एका दुसऱ्या बाईची स्तुती करावी.
होय अगं पण अहो पण जगा वेगळं का करा?
मला वाटत नाही असं मी पण चार बायकात यायला पाहिजे असं.
बायकात कशाला, माणसात वावर करा की तुमचा.
ते काय असतेच की सारखे.
हा तुमची कळत नाहीत लक्षणं असं मला काय. जरा सुधरा सुधरा जरा सुधरा.
काय उपयोग नाही.
हा बायको एवढी छान सद्गुणी सुशील छान मिळाल्या, त्याची काही किंमतच नाही.
सुशील म्हण, सद्गुणी म्हण,
हा मग काय नाहीये.
वा वा.
अय्या आता तर कौतुक करत होता सख्य.
मग तुम्हाला नेणार म्हटलीस तर, नाहीतर मी काय करू?
अहो कसं दिसत ते?
माझी बायको मला कवा नाश्ता वेळेवर देत नाही, माझी बायको मला कवा चहा पाजत नाही.
नाही बाबा
दुकानला मी सगळेजण सांगतो, सगळ्यांना सांगतो दुकानला मी उपाशपोटी जातो, की मला काय मला प्रेम करत नाही, मला कवा घरात दुकानातनं दुकानातनं घरात कवा आलो कवा म्हणत नाही कसा गेला दिवस तुमचा, काय झालं आज, काय नाही झालं, काय नाही.
मी म्हणत नाही, टाइम असतो काय तुम्हाला?
तोंड वाकडं करून सदान कदा रडत पडलेला असते. तुमच्या याशीच, तुझं पप्पा तसंच, घरातले असंच, ननंदा अशीच, हे असलं सगळं बोलत बसताय.
मी अशी कधी बोलले?
उगाच मला तर बोलायचं नव्हतं हो, पण माझ्या बायकोचं खरं तुमच्या समोर आलं पाहिजे म्हणून आज मी ही गोष्ट बोलायला लागलो, लक्षात ठेवा.
हई शपथ.
काय सकाळ दुपार संध्याकाळ, अहो माझ्या खिशात गेल्या चार गेल्या सात दिवसापाठीमागे माझ्या खिशामध्ये पंधरा हजार रुपये होतं.
अहो बायको बोलत असते त्याच्यात प्रेम वाढत असतंय, बायको भांडत असते त्याच्यात प्रेम वाढत असतंय. हा नवरा बायको भांड्याला भांड वाजलंच पाहिजे, कळलं काय?
आता माझ्या खिशात तुम्हाला हे बघा एक मिनिट, मी आता खरं सांगतो तुम्हाला, आता माझ्या खिशात बघा ही एक नोट आहे, ती सुद्धा घडी घालून ठेवली हिच्या हाताला लागू नये म्हणून, फक्त शंभर रुपये राहिले हो.
प्रेम कसं वाढणार? हा
पण चौदा हजार नऊशे रुपये गायब आहेत. मी हिला काल विचारलो,
मग पैसे कसं म्हटलेला सा, कुठे गेले पैसे?
काल तुला विचारलो का नाही मी? काल हिला विचारलो, माझ्या कप माझ्या पॅन्टातले पैसे घेतलेस तू? नाही हो, तुमची शपथ नाही घेतलो. मग चौदा हजार नऊशे रुपये गेले कुठे एका आठवड्यात?
मी नव्हतंच घेतलं, नव्हतंच घेतलं, ते बाजूला ठेवलं होतं.
रोज बंडाल एवढ्यावर एवढा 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 करत एकच नोट राहिल्या.
मग लागतात वस्तू.
तुला
ते काय मला माहिती नाही. त्या कट्ट्यावरती बसायचं नाही, सगळ्यांना बघत बसायचं नाही, माझ्यासोबत तर अजिबात यायचं नाही, झोपायचं गप्प. मी लवकरच जातो ना उठून सहाला पुजायला. यावेळेस लवकरच बोलतो बायकासनी. गप्प हातरुणात पडलेला असतंय दहा साडे दहा वाजेपर्यंत. तसंच करणार मी आता, नाहीतर झोपेची गोळीच देतो तुम्हाला. बघूच कसं येत असा चहातनं. हा
झोपेची गोळी तुलाच दिलो तर मी, आणि साडी घालून मीच दिलो तर?
दाढी बघा, ती साडी घालते.
दाढी करतो आणि साडी घालतो.
अहो वा, तेवढ्यासाठी काढणार सगळं. बायको काढ म्हटल्यावर काढणार नाही. हा कसं दिसतंय ते ध्यान, साडी घालून चालल्यात बाहेर. अरे काय खुळे लागले का बघ, डोकं दाखवून ये, हसते नुसतं. अरे आता ग बाया
हा हा ए
ग बस, गिच्ची घालीन.
मला पण आता सात जन्म हीच बायको पाहिजे.
काय
मला नाही, ऐक की, इकडे बघ, इकडे बघ की, इकडे बघ.
चेष्टा बाजूला, अजिबात काय काय
मला पण आता सात जन्म हीच बायको पाहिजे.